आई ह्या करतात, गिलाव तयार करतात. गिलाव म्हणजे ती लाल माती असं दाखव ना ते हातात घेऊन.
लाल माती.
ह्याच्यावर ना पाणी लावायचं होता, कारण ह्याच्यावर धूळ बसली तर कसे करतात माहिती आहे? दादा शेंगदाणे पाव कसे आहेत? चाळीस रुपये. अर्धा अर्धाचे दोन दे, चल पाव पावचे दोन. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज असं बुधवार आणि आता वाजले साडेसात. तर आज ना सगळ्या शाळेंका सुट्टी दिलेली असतात, त्याच्यामुळे पोरा वगैरे सगळ्याच घराकडे असतात. आणि कारण पाणी एवढं प्रचंड प्रमाणात असो अतिवृष्टी पाऊस झालेलो ना, तर असं पूर्ण सगळं पाणी भरलेलं होतं. आणि आमचं एवढं नशीब चांगलं असं ना, आम्ही मंगळवारी गेलो ना पाणी बघू, एवढं पाणी भरलेलं होतं. आम्ही बोलत होतो उद्या पाऊस खाली जाऊ गो, कारण आज बुधवारच्या बाजारातून ना काहीतरी काहीतरी हाणूचाच होता आमका, म्हणजे काय ना काय म्हणजे बाजार करूचा असा, परत दळण वगैरे सगळं आमका दळूचा असा. मग त्याच्यामुळे बरं झालं सकाळी सकाळी उठान बघितलं इथं पाऊस कमी झालो. त्याच्यात आम्ही आज काय केलेलं, म्हटलं पाऊस कमी नाही झाला तर म्हटलं आज कलर कामचं हे करायचं स्टार्ट करायचं. तर आता बघूया कलर काम थोडंसं घेऊ करूया आणि बाजारात पण जाऊन येऊ करूया आता कसे, कारण बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार पाच दिवस रोले. सोमवार पकडूयाच नको कारण हरताळिका असा. मग चार दिवस रोलेत आपल्याकडे आणि त्याच्यामध्ये एक अमावस्या येता, मग तीन दिवस रोले तीन. मग ह्या तीन दिवसामध्ये आपलं सगळं काम उरकूचा असा. आणि ह्या जंगल दिसता ना त्याच्यावर थोडासा ग्रास कटर मारून घेतलो. औषध आम्ही ह्या साईडला नाही मारतलो कारण कोंबडी वगैरे असत, ती बघा कोंबडी, आणि आमची मांजरा पण असतात हय, त्यांका म्हणजे असं ते काहीतरी झाल्याच्या नंतर ते लोक हे खातात, पानं तोडून वगैरे खातात, त्याच्यामुळे फवारणी करतलो ना आम्ही या साईडला ग्रास कटर मारून घेतलो, कारण थोडासा मोकळा दिसा बघा, कारण एवढा गचकट दिसत नाही गणपतीच्या वेळी तरी. थोडासा आता गणपती हा म्हणजे सगळी साफसफाई वगैरे केली जातात. तर चला आजचा पुढचा रुटीन बघूया कसं काय काय असतं. आता कलर मिक्स केला जाता, ह्यो हिरवो कलर मारूचा असा, काढा पटापट, काय बघता, गणपती बाप्पा जवळ दिले.
चला
कलर मिक्स करून घेतो, एका तरी आता खोलेक मारून घेतलो, नंतर आपल्या दुपारच्याक जाऊचा असा
बाजारात.
बाजारानक. पोळ्याचा पीठ वाटता हय तसं ह्या करू घेऊ असा पोळी हय तशा पटापट घ्या,
हम्म. फटाफट नाही गळावचा काय
तरी पण गळत साईडला.
निघत नाही लगेच तो गाडा नाही इथं.
त्या ह्याचा जाताला चमच्याचा.
हो, ऑइल पेंट नाही तो
हम्म
जातो.
चलेगा बॉस चलेगा. तर चला आम्ही पटापट कलर मारून घेतो. मी पण मदत करूक लागतले.
द्राक्ष ते बेगीत त्याच्या रिंगेन ठेवला तर मला भयान गावत नाही ऐकलं.
जेवण फोडणीक घातलेला सगळा. जेवण एकच बनवता, वाटाण्याची आमटी आणि वाटाण्याची भाजी पण करूची. म्हणजे ते वाटाणे उकडलेले आहेत, मग ते वेगवेगळं सेपरेट असं घालतले. चला फटाफट करून घेऊया.
मस्त.
चालत चालत
येता तरी
मग येता म्हणजे दरवर्षी मीच काढतोय.
ह्या हा पॅन्टी बरी दिसत हो तुमका, घेऊ शकता तुम्ही. ही बाबांची घातल्यानी हा, पण ती आता कलर काढू म्हणून घातल्यानी होय ना.
हम्म.
प्लस दोन घेऊन ये.
हम्म जुनी जी टी शर्ट आहे तीच काढा आता, नाही तर त्याच्यावर कलर उडाला ते हा होतला.
काय हात माका नाही आवडत. हम्म.
दुसरं वाला कलर कधी वतलास? स्टेनर
ह्यो तयार झाल्यावर बस घ्या अजून हा झाड आहे बघ. या.
पातळ करतलास.
नाही नाही पातळ नाही अजून.
हां
पातळ झालं तर ह्या आपल्याकडे ह्याच्यात अजून का अजून हे लागतंय का इतकं जाड आहे अजून.
ढवळून घेऊ होतो ना तर दसतो.
तर मंडळी हे आता जातात कणकवलीक. आणि ह्या कसा पुसतो सांगू, हे का पाणी लावचं असतं ना.
थांब ना, काय हो दाखीत राह.
शिरा होय मागे.
काय म्हणजे आपण काय करायचं नाही समजलं ना.
मी बरोबर कर.
तर तुमका सांगते ह्याच्यावर ना पाणी लावायचं होता, कारण ह्याच्यावर धूळ बसली तर कसे करतात माहिती आहे.
दुको चल आता पुरे हडे ती माझा तावेल.
ड्रॉवर साफ करू काढलंय आणि ह्याच्यात मग बरंचसं काय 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 भेटतं असा अँटिक चीजा. आणि ह्यांनी काय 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 भरून ठेवलेलं सगळं. आणि ह्या बघा, अरे हे तोंड खोल तरी. हे बघा कसले पैसे भेटले बघा. हे आता मी माकाच ठेवतले, त्यांका दाखवतलेच नाही.
त्याच्या माहिती तरी येत काय म्हणून दाखवतो काय नाही गावात
सगळे पैसे आणतात ते कपाटात टाकतात.
माहिती ग.
हे बघा खरं अजून हे बघा मॅग्नेट पण असा ह्याच्यात. पैशांका ना गंज लागले गंज. हे बघा कधीपासून ठेवल्याने काय माहिती, वापरून टाकू होय.
स्वरूपला किती दिलं? ती भांडी भरलेली होती ना, स्वरूपला दिलं तिने ह्याच्यात बेगेत टाकलं तिथे तिकडे.
हम्म I I
पण
या घुसला.
नेले आणि त्यांना तो सांगतो आजीकडे पैसे.
खडे काय टाकत असतात हे. <laughs> हे बघा असे दिसतात. तर मंडळी आई ह्या करतात, गिलाव तयार करतात. गिलाव म्हणजे ती लाल माती असं दाखव ना ते हातात घेऊन.
लाल माती.
हम्म ही माती असता.
ही फुकटची, विकतची नाही.
हम्म त्याच्यान ते हे करतले काय चुलीच्या साईडला
चुलीच्या वरती काढतो, कलर खराब होता.
त्याच्यान हे ह्या करतले. चुलीच्या साईडला ना आपण हे करतो ना, म्हणजे आग वगैरे घालतो, मग त्या साईडने ते चुलीचा जो धूर असतो ना त्याच्यामुळे काळा काळा झाला जातो, म्हणजे भिंत पूर्ण काळी झाली जातं. मग त्याच्यासाठी आम्ही थंय ना हे करतो, मग तो गिलाव कलर काढतो. आणि नाहीतर पूर्ण असं काळा काळा होता. मग आता ते काळा काळा झाला तर ह्या करायचा, ते गिलाव काढून हे करायचा. आता आम्ही थोड्या जरासं कलर काढतलो, एका खोल्याक तरी काढू घेतलो आणि नंतर आम्ही जातलो विरणीर, विरणीवरती बाजार करू. आणि आज बुधवार असा, सकाळी नाही जाऊ, काहीतरी थोडंसं काम करत राहिलो आणि हे थोडे बाहेर गेलेले. तर चला आपण थोडं काम चालू करूया. तर ह्यो बघा मंडळी आपलो फायनल रिझल्ट गिलाव काढलेलो असा. आणि म्हणजे हय थोडा काळा रवला, ते जास्त काळा होतं ना थंयसून धूर जाता ते ह्याच्यासून. आणि अजून थोड्या दिवसांनी परत होतालाच असा. बाकी हय असं कलर वगैरे केलेलो असा काढलेलो सगळं आतमध्ये काढूच रवला. तर आम्ही आता जातलो विरणवरती, कारण विरणवरती ह्याच्यासाठी लवकर जातो कारण बाजार एवढा असा ना, मग भरपूरशी भरपूरशी गर्दी असली, भरपूरशी. ही सुखासाठी आग घातलेली आहे गिलाव. एवढी गर्दी असतली ना मग कधी येतलो काय माहिती. तर आम्ही विरणवर जाऊन येतो. दादा शेंगदाणे पाव कसे? चाळीस रुपये. अर्धा अर्धाचे दोन दे, सॉरी पाव पावचे दोन.
ganpaticha bajar घेऊसाठी इलो विरणवरती.
हम्म
बटाटे आता
बटाटे कसे किलो? तीस रुपये.
तीस रुपये.
वायफायची तार आहे ना भेटेल ती वायफायची तार तुम्हाला कुठे घ्यायची आहे?
ती बघूया पत्रावळी
पत्रावळी बघूया, पत्रावळी आपल्याकडे नसले. आणि काय होते ते द्रोण नाही आहेत ना.
बघूया. चहाचे हे घे ना कप.
चहाचे का बसणार हो, एकदा फोन करून विचारा आईना, फोन करून विचारा हो.
मेव कॅफे. हे बघ मेव कॅफे, न्यू कॅफे, सॉरी नेसकॅफेचा डुप्लिकेट.
आईना फोन करून थांबा, मी विचारते. माझे व्हिडिओ शूट करू बघत नाही, मी कडे लक्ष देतोय काय काय कसा बघतात आणि हे व्हिडिओ शूट करत नाही.
कडक आणि नरम. कडक आणि नरम.
आणि आता अक्षय दादा भेटलो असा, तो शूट करता. तुमचा व्हिडिओ मी नंतर शूट करते ना, हे लक्षात ठेवा.
दोनशे ग्रामची.
काय काय घेतलं सामान?
अठ्ठ्याण्णव लय घेतलं ना.
हा सगळं आपलं.
चार्जिंग बल्ब दोन, चतुर्थीचा चार्जिंग बल्ब हवे.
दहा दहा पंधरा हजाराचं घेतलं.
चतुर्थीचाच ना?
नको नको. होय.
हम्म. वर्धमानी कंपनी.
पिंजर दोन,
हम्म.
धने शंभर, धने शंभर,
हम्म. अरे बारके खंय गेले दोघ जण?
झोपली आहे.
अरे हा, ते भारी.
दादल्या दादलो मोठो फॅन हा आमल्या तुझो.
कापूस पंचवीस हवे,
हा.
तू बघ हात दाखवता.
साबुदाणे पाव, डेटॉल बाटली किती काय?
ज्योतीचो गावलो हा तो.
हा.
हम्म.
पाच नऊ.
आता खंय नेक्स्ट?
काते दोन किती आले?
हयसून हय समोर तुमच्याकडे भाजीपालो
भाजी ओमकारकडे.
कोथंबीर तीन अठ्ठेचाळीस
ह्या आमचा घर समोरचा.
किती आले? काय त्यांचं काय झालं?
पंचेचाळीस वाले पितांबरी तसा झाला घेऊन
झाला
टोटल.
टोटल झाला. फक्त मध्ये चुका शकता, कारण एवढं बाजार असतं त्याच्यामुळे. मग काय नंतर आठवलं तर घेऊन जायचा.
हम्म.
आता एवढं सगळं बाजार कसं घेऊन जायचं विचार करूचा.
ओके. आता रिक्षेन.
रिक्षाने असा ठीक असा, पण किती आहे बघा.
होम डिलेवरी नाही हा.
फ्री होम डिलिव्हरी नाही.
ऑनलाईन जरी मागवलं तरी होम डिलेवरी नाही.
तू घेऊन ये ना तुझ्या गाडीत. तर आमच्या बाजाराचा बिल झाला तेरा हजार.
सातशे त्र्याऐंशी.
काजू तुकडा घेतलेला गणेश नेरुरकर कॅशू फॅक्टरी, तिथे ओनर असत. भाजी घेते बाजूका. ते सगळे नेरुरकरांचीच पूर्ण फॅमिली असा. अक्षय नेरुरकरचा पण तिकडे घर असा. ए आता टोमॅटो कसे आहेत किलो? चाळीस रुपये, साठ रुपये. फक्त चाळीस रुपयामध्ये काय झालं हे का जरा कावी इलेली हा, आणि साठ रुपयांका जरा तुळतुळीत. <laughs> पण आम्ही चाळीस रुपयालाच येतलो. ती काळी धुवची लागते ना, म्हणजे माती लागलेली आहे ना, म्हणजे हे काळा काळा असं. ह्याच्याजवळ ना सगळी फ्रेश भाजी असता. बुधवारच्या आधी तो म्हणजे मंगळवारी सगळी पूर्ण फ्रेश भाजी घेऊ घेऊन येता आणि एकदम स्वस्त दरात लावता. आणि बुधवारच्या बाजारात लावतात ते वाट्यावरती वगैरे असं ना, ते थोडे जरा महागात पडतात, पण ह्याच्याजवळ एकदम अशी मस्त भाजी भेटता. कोण म्हणजे मुंबईवरून व्हिडिओ वगैरे बघत असतात आणि गावा केली ना, तर ह्याच्याकडे भाजी नक्की घ्यावा. ओमकार नेरुरकर रुपेजाच्या समोरच असा, माहिती असेल.
तर बऱ्यापैकी बाजार आपलो घेऊन झालो हा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ बोजा झाले.
बापरे, आता हे कसे घेऊन जायचे? अजून थंय एक भाजीपाल्याची अजून एक बोजा असा तेवढी.
रिक्षेन. हा ना, पीठ असा.
आणि पीठ असं हा ना किती असेल आता, पंधरा नाही तर वीस किलो असेल पीठ.
लय बाजार आज.
हम्म.
कसं न्यायचो?
पप्पा येतले, पप्पांका फोन करून सांगितले. पैसे पण आपले असले, आपण पैशाचो विचार कर.
पैसे देऊ काय? वाचतले काय?
हम्म?
काय नाही काय का पप्पांका फोन केला ना, त्यांची रिक्षा घेऊन येतल्यात.
हम्म.
तर एवढा सगळा आता घेऊन जाऊचा. परत आपल्या पीठ झाला की नाही तर आपण बघूचा.
हा ते जाऊनच होऊया, गाडी पण टाकलाय ना तुम्ही.
आणि गाडी पण टाकलंय गॅरेजमध्ये. आज उशीर होतो. किती वाजले?
पाच अठ्ठेचाळीस.
हम्म. बघूया आता किती वेळ लागता.
तर ह्यो बारको असा ना, ह्यांचे व्हिडिओ बघता आवडीन. आणि मग अशी मी बसले ना तर तो झोपेतून उठा नेलो आणि लगेच बोलत हो अमोल काकाची बायको बसली आणि आजी बोलवून घेऊन गेलो, खडे गेलो पळालो तो. हा
टीव्ही दिसणार लवकर बघ.
ए वाकन काय बघत? आ काय रे? हा लपला बघा कसं. ट्विन्स असत ती दोघा जण. काय नाव काय बाई तुझा?
म्हणजे
सांग सांग पटकन सांग.
टीव्हीत दिसणार तू.
हा काय नाव तुझं? काय ग?
सांग लवकर.
लाजत ती, कॅमेरा फेस करून लाजत ती. हो बघा ह्यो डोक्यात टेकून राहू असा. आणि पप्पा इलेत, पप्पांका बोलवलंय आणि पूर्ण रिक्षा फुल दळण घेऊचा. ओ फोन ठेवा तुमच्याकडे, आम्ही जातो तोपर्यंत पुढे येवा तुम्ही मागतून.
ओके.
तर मंडळी आठ पंचवीस साडेआठ झाले आणि लय योग उशीर झाले. किती वाजता बाहेर पडलेलो?
साडेतीन
साडेतीन वाजता गेलो. आणि हा बघा सगळा बोचक्या,
बाजार,
अर्धा दुकान आणलं,
अर्धा दुकान अर्धा दुकान आणलं ते आता.
अर्धा दुकान.
बाकीच्यांका ठेवलं तरी.
हो ठेवलं. तर मंडळी गणपती आज वीस तारीख, सहा दिवस रवले, सत्तावीस हे पत्ती पकडतच नाही. आणि हरताळती हरताळकीचं पण नको पकडूया, कारण त्या दिवशी काय एवढं काम करूचा काय नसताच. मग त्याच्या आधी आपल्या सगळं उरकूचा असा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतले. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.